मंडळी, लाडकी बहीण योजना महायुतीनं राजकारणात आणली आणि ती योजना त्यांच्यासाठी फक्त योजनाच राहिली नाही, तर ती निवडणुकांचं शस्त्र झाली आणि सत्ता मिळवण्याचं साधनही ठरली. निवडणुकीच्या आधी महिलांच्या हातात थेट पैसा देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आणि त्याचा परिणाम असा झाला की महायुतीला अनपेक्षित बहुमत मिळालं. महिलांनी मोठ्या प्रमाणावर या योजनेला प्रतिसाद दिला आणि महायुतीला राजकीय फायदा झाला. पण निवडणूक संपली, सत्ता स्थापन झाली आणि आता त्याच योजनेभोवती नवा वाद पेटलाय. कारण सरकारनं नुकतंच जाहीर केलं की योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेनं EKYC करणं बंधनकारक आहे आणि हीच गोष्ट लाडक्या बहिणींसाठी नवीन डोकेदुखी बनलीय. नेमकं हे केवायसी कसं करायचं, याचे परिणाम काय होऊ शकतात, या केवायसी करून घेण्यामागची सरकारची मानसिकता काय आहे, हे सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये मोठ्या थाटामाटात ही योजना सुरू करण्यात आली. सरकारनं सांगितलं की महिलांच्या हातात पैसा दिला तर त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळेल, कुटुंबात त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि एकूणच समाजात महिलांचा दर्जा उंचावेल. निवडणुकीच्या तोंडावर सुरू झालेली ही योजना प्रत्यक्षात निवडणुकीचा निकाल ठरवणारी ठरली. महायुतीच्या नेत्यांनीही मान्य केलं की लाडकी बहीण हाच त्यांचा विजयाचा गेम चेंजर होता. पण सत्तेत आल्यानंतर लगेच एक मोठा प्रश्न निर्माण झाला की एवढ्या मोठ्या संख्येतील महिलांना दरमहा हजारो कोटींचा खर्च कसा भागवायचा? विरोधकांनी लगेच हल्ला चढवला की सरकारी तिजोरी रिकामी होतीये, कर्जाचा बोजा वाढतोय आणि सगळं फक्त मतांसाठी केलं गेलं. वास्तविक पाहिलं तर योजना सुरू झाल्यानंतर लगेच अनेक गोंधळ समोर आले. काही पुरुषांनी स्वतःची नावं नोंदवली, काही सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा लाभ घेतला. इतकंच काय, पडताळणी केली असता तब्बल सव्वीस लाख लाभार्थी पात्रच नसल्याचं आढळलं. या सगळ्या बोगसगिरीमुळे सरकारवर टीका वाढली आणि आता या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी सरकारनं नवा निर्णय घेतला, तो म्हणजे EKYC बंधनकारक. आता EKYC म्हणजे नेमकं काय, तर सरकारने एक खास वेबसाईट सुरू केली आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. प्रत्येक महिलेनं तिथं जाऊन स्वतःची पडताळणी करायची आहे. प्रक्रिया सोपी सांगितली जाते. आधार नंबर टाका, नाव आणि पत्ता भरा, मोबाईल नंबर जुळवा, रेशन कार्ड आणि उत्पन्नाचा पुरावा अपलोड करा. ही सगळी माहिती ऑनलाईन भरली की तुमचं EKYC पूर्ण होतं. पण ज्यांना ऑनलाईन करणं अवघड आहे त्यांच्यासाठी सी एस सी सेंटरवर सोय ठेवली आहे. तिथं जाऊन ऑपरेटरच्या मदतीनं महिलांना ही प्रक्रिया करता येईल. सरकारनं दोन महिन्यांची मुदत दिली आहे, पण एकच इशारा दिलाय, विलंब करू नका, नाहीतर पुढचे हप्ते थांबतील. सरकार म्हणतंय की ही प्रक्रिया पारदर्शकतेसाठी आहे, पण विरोधकांचा आरोप आहे की हा डाव प्रत्यक्षात महिलांची संख्या कमी करण्याचा आहे.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी थेट सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोक्यावर आल्या म्हणून पुन्हा महिलांना हप्ते सुरू झालेत, पण या निवडणुका संपल्या की उरलेल्या लाभार्थ्यांनाही बाहेर काढलं जाणार आहे. म्हणजे सरकारचं लक्ष खरंच महिलांच्या सशक्तीकरणावर आहे की केवळ मतांच्या राजकारणावर, हा प्रश्न निर्माण होतो आणि हा खरं तर विरोधकांकडून विचारला जातोय. या योजनेवर आणखी एक वाद निर्माण झाला होता, तो म्हणजे निधीचा. सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विकास विभागाचा निधी वळवून ही योजना चालवली गेली. त्यामुळे इतर प्रकल्पांना निधी अभावी फटका बसला आणि तिथून नव्या नाराजी निर्माण झाल्या. त्यातच आता केंद्र आणि राज्य अशा दोन्ही योजनांचा लाभ घेणं थांबवण्यात आलंय. म्हणजे जर एखादी महिला आधीपासून केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत पैसे घेत असेल तर तिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर व्हावं लागणार आहे. हे सगळं मिळून अनेक महिलांमध्ये नाराजी पसरू लागली आहे. म्हणजे एकीकडे सरकार म्हणतंय आम्ही पारदर्शकता आणतोय, बोगसगिरी थांबवतोय, पण दुसरीकडे विरोधकांचा सवाल आहे ही पारदर्शकता निवडणुकीनंतरच का आठवली? महिलांना मतं घेण्यासाठी आधी गोड दाखवलं, आता मात्र हळूहळू त्यांनाच बाहेर टाकलं जातंय. आता पुढचे दोन महिने ठरणार आहेत निर्णायक. किती महिला EKYC पूर्ण करतात, किती अपात्र ठरतात, किती जणींना हप्ता बंद होतो, ही आकडेवारीच ठरवेल की लाडकी बहीण योजना महिलांसाठी खरंच आधार ठरते की निवडणुकीसाठीचा केवळ डाव. कारण महिला मतदार हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा गट आहे आणि तो नाराज झाला तर त्याचा थेट परिणाम पुढच्या निवडणुकीवर होईल. तर मंडळी, आजचं चित्र असं आहे की सुरुवातीला महिलांना हक्काचं आर्थिक स्वावलंबन देणारी योजना म्हणवणारी लाडकी बहीण आता पडताळणी, अटी, निकष आणि वाद यांच्या भोवऱ्यात अडकली आहे. सरकार म्हणतंय पारदर्शकता, पण विरोधक म्हणतायत राजकीय कारस्थान. खरी गोष्ट पुढच्या दोन महिन्यात स्पष्ट होईलच आणि त्यामुळंच प्रश्न हवेत लटकतो, लाडकी बहीण खरंच लाडकी राहील का की राजकारणाच्या गणितात हरवून जाईल? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.